सरला बापट शिशु विकास मंदिर मध्ये मोठ्या गटातील विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा उत्साहात संपन्न. आज शिशुगट व लहान गटाच्या शाळेचा पहिला दिवस. या कार्यक्रमासाठी शाळेचे शाला शिक्षक माननीय श्री समीर गोवंडे सर, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मोहन जोशी सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साखर वाटप व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी लहान मुलांसाठी सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी शाळेतील प्राथमिकचे सकाळ सत्राचे पर्यवेक्षक श्री सपकाळ सर, पर्यवेक्षिका श्रीमती रोहिणी जोशी मॅडम व दुपार सत्राच्या पर्यवेक्षिका सौ ज्योती जोशी मॅडम, बालमंदिरकडील सर्व शिक्षक, सेवक वृंद व आमचे बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते.